रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. मी आज तुम्हाला सांगणार आहे, भोगतो न घडे संचिता वाचुनी, करावे ते मनी समाधान, म्हणून या मनी मानू नये खेद, म्हणावा गोविंद वेळोवेळा. बऱ्याचदा माणसांना माणसाचं आयुष्य म्हणजे काय ह्याचं महत्त्व कळालेलं नाही. आपलं माणसाचं आयुष्य म्हणजे काय आणि ते कशा पद्धतीने जगलं पाहिजे याचं महत्त्व माणसाला कळालेलं नाही. तुम्ही मला सांगा, माणसाच्या जन्मामध्ये ज्ञान आहे, इतर जन्मामध्ये आहे का ज्ञान? एवढंसं ज्ञान नाही. माणसाने प्रत्येक ठिकाणी प्रगती केली. अगदी तसं म्हणायला गेलं तर जे मुख्य प्राणी आहेत त्यांना सुद्धा त्यांनी म्हणजे आपल्यासारखेच ते आहेत. गाई, म्हैस, बैल, कुत्रा, मांजर आपल्यासारखेच आहेत, पण त्यांचं सुद्धा लालन पालन केलं आणि त्यांच्यापासून सुद्धा फायदे करून घेतले. लक्षात घ्या, हा मनुष्य देह एवढा ग्रेट आहे, एवढा म्हणजे महत्त्वाचा आहे. तर आणि असं नाही की त्यांच्याकडून फायदा करून घेतला आणि त्यांना काय खायलाच घातलं नाही. गाई म्हैस पाळतो, गाई म्हैसीला आपण खायला घालतो, बैल पाळतो, बैलाला पण खायला घालतो, त्यांचं पण लालन पालन करतो. कुत्रा दारात पाळतो घराचं रक्षण करण्यासाठी, त्याचंही लालन पालन करतो. म्हणून मनुष्य देह हा देवासारखा आहे, लक्षात घ्या. आणि हा पुन्हा पुन्हा मिळत नाही. लक्ष 84 योनी फेऱ्या फिरल्यानंतर एकदा मनुष्याचा जन्म मिळतो. मग हा अनमोल असलेला जन्म स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा आणि मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. स्वर्गाचे जे अमर देवता आहेत त्यांना सुद्धा वाटतं की मृत्यू लोकात माणसाचा जन्म आम्हाला मिळावा, परंतु तो मिळत नाही, दुर्मिळ आहे. श्रीकृष्णाने एकदा काल्याचा प्रसंग, काल्यामध्ये गोपाळांना घेऊन काला केला. त्यावेळेस काल्याचा महाप्रसाद सर्वांच्या शिदोऱ्या एकत्र केल्या आणि त्याचा महाप्रसाद बनवला. आता बनवल्यानंतर देवांना वाटलं तो आम्हाला मिळावा, देवाने बनवलाय प्रसाद आम्हाला मिळावा, म्हणून देव गेले. पण गोपाळांच्यात बसून कसं खायचं, आम्ही देव आहेत, स्वर्गातले देव आहेत, मग ह्या गोपाळांच्यात बसून खायचं कसं? कृष्णाने मनात वळखलं, ही जर पंक्तीला येऊन बसली असती तर ह्यांना मी पोटभर खायला घातलं असतं, पण ह्यांना लाज वाटती काय गोपाळांच्यात बसायचं. कारण गोपाळांच्या त्या बंड्या हितवर अशा हाफ कपडे, ती कुठं लंगुट्या, अंगभर कपडे नव्हते गोपाळांना.
अंगभर कपडे नव्हते, ह्या अंगावर असं उफारणं टाकलेलं आणि हितवरच कपडे, ती लंगुट्या. आणि मग देवांना वाटलं ह्या गोपाळांच्यात कसं बसून खायचं. कृष्णाने मनामध्ये वळखलं, तुम्हाला गोपाळाच्यात बसून खायचं लाज वाटते काय? मग देवांनी काय केलं, म्हणले हे हात धुईला कुठं जात्याल? यमुनेला जात्याल. मग यमुनेच्या पाण्यात आपण मासं बनवून बसू, म्हणजे ते हात धुईला आले की मग आपल्याला तो प्रसाद खायला मिळेल. देव म्हणले असं आहे काय? परत राक्षस आले. राक्षस म्हणले आम्हाला बी पाहिजे तो प्रसाद. आता देव तिथं दानव असते, ठरलेलंच असतं. आता तसं म्हणायला गेलं तर त्या ठिकाणी राक्षस आले, ते म्हणले आम्हाला बी पाहिजे. देव म्हणले आधी गोपाळांना द्यायचं का तुम्हाला द्यायचं? ते म्हणले नाही नाही, आम्हाला आधी पाहिजे, कारण आम्ही देवाच्या दारात रखवालदार असतो, मग रखवालदाराला आधी पाहिजे ना. बर ठीक आहे. मग देव म्हणले आम्ही एक युक्ती कर, म्हणजे आम्ही एक सर्वांना नियम सारखा, गोपाळांसाठी नियम सारखा, देवांसाठी नियम सारखा. आता म्हणले जा एक एक काठी अशी हितवर घेऊन या रे गोपाळांनो, हितपासून हितवर पुरली पाहिजे. आणि दानवांच्या अशा हाताला काठी बांधली हितपासून हितवर. आता हात झाला का सरळ? आता तो पत्रावळीपर्यंत पोचतो या, पण वाकडा करून खायचा म्हणलं तर असाच खावा लागतो ना, सरळ हात असा वरच जाणार ना. हा, मग म्हणले हे बघा तुमच्यासाठी 15 मिनिटं टाइम, अर्धा तास टाइम देतो. हे प्रत्येकाच्या हाताला अशी काठी बांधली, इथं एक काठी बांधली, इथं एक बांधलं, आणि सरळ काठी, हात सरळ, आणि पत्रावळीतलं घ्यायचं आणि तुमचं तुम्ही खायचं. आता ते राक्षसांच्या काही लक्षात आलं नाही, त्यांनी अशी बुचकुली धरली, बुचकुली धरली आणि अशी वर नेली. कोणाच्या तोंडात जातंय, कोणाच्या नाकात जातंय, कोणाच्या डोळ्यात जातंय. आता वरनं सोडल्यावर काय होणार आहे? मग आहे ना, झालं का तुमचा टायमिंग आटापला का? मग गोपाळांना सांगितलं तुम्हाला बी तोच नियम जो राक्षसांना लावला होता तो, तुमच्या बी इथं दुरी बांधली जाणार, इथं बी दुरी बांधली जाणार, सरळ हात सरळ. पण आता आपण काय युक्ती करायची, सर्वांनी दोघात एक पत्रवळी ठेवायची आणि दोघात एक पत्रवळी ठेवायची आणि त्या पत्रवळीतलं घ्यायचं आणि समोरच्याच्या असं तोंडात घालायचं. समोरच्याने घ्यायचं त्या पत्रवळीतलं आणि त्याच्या समोरच्याच्या तोंडात असं सरळ घालायचं. झाले 15 मिनिटात जेवण उरकलं. राक्षस म्हणलेला का ही युक्ती आपल्याला कळलीच नाही.
सांगण्याचा सवाल काय की जर तुम्हाला तुमचं आयुष्य जर युक्तीने आणि प्रेमाने जर जगता येत असेल तर तुमच्यासारखा सुखी तुम्हीच. पण तुम्ही जर नको त्या गोष्टींचा जर विचार डोक्यात घेत बसला की ते असंच का, ते तसंच का, ते असंच झालं पाहिजे, मला उद्याची लई चिंता आहे, माझं कसं व्हायचं वगैरे जर तुम्ही चिंता करत बसला तर अल्प आयुष्य मानव देह शतगणिले ते अर्धरात्र काय मध्ये बालत्व पीडा रोग क्षयन काय भजनाशी उरले ते पाय का. भजनच का करायचं? भजनात असं काय आहे? भजनामध्ये आत्यंतिक पारमार्थिक आनंद आहे. भजनामध्ये तुम्ही सर्व दुःख विसरता आणि आनंदाचा उपभोग घ्यायला मिळतो. म्हणून भगवंताच्या भजनात, भगवंताच्या नामस्मरणात नाचलं पाहिजे, गायलं पाहिजे. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे. म्हणून भगवंताच्या नामस्मरणामध्ये, चिंतनामध्ये दंग झालं पाहिजे. दंग होऊन आपण सारं विसरून भगवंताचं भजन केलं पाहिजे. तुम्ही आनंदी राहायला शिका आणि आनंद बर भगवंताचंच का गायचं? मग तुम्हाला काय दुसरी गाणी नाहीत का हिरो हिरोईनची? अरे हिरो हिरोईनची गाणी आहे, त्यातही तुम्ही आनंद घेऊ शकता. परंतु भगवंताच्या नावाने जर नाचलं आणि हिरो हिरोईनच्या गाण्यामध्ये नाचलं तर त्यात फरक काय? तुमच्यावर संकट आल्यानंतर हिरो हिरोईन तुम्हाला सोडवायला येतील का देव येईल? मग नातं कुणाशी जोडलं पाहिजे? देवाशी जोडलं पाहिजे का कुणाशी जोडायचं? तुमचं तुम्ही ठरवा ना. कारण देवाने तसं प्रमाण दिलेलं आहे. ज्यावेळेस गजेंद्र नावाचा हत्ती सरोवरामध्ये पाणी प्यायला गेलेला असताना सरोवरामध्ये एका नकराने म्हणजे मगराने त्याचा पाय पकडला. पकडल्यावर ज्या त्या भागात ज्याची त्याला बळ जास्त असतं, आता मगराचं बळ कशाला? पाण्यात जास्त असतं आणि माणसाला पाण्यात टाकल्यावर जगल का? नाही जगणार. मग तसं माणसाचा श्वास घेण्याचा प्रक्रिया हवेत आहे आणि मगराची पाण्यात. मग तो मगर पाण्यात असा ओढायला लागला. आता हत्तीला 600 काहीतरी बायका होत्या, 600, त्या सर्व जणी आल्या, मुलं आली, नातवंड आली, सर्व वाढायला लागली. परंतु बरेच महिने झाले वाटतं, 6 महिने का काय झाले, तो गजेंद्र नावाचा हत्ती पाण्यामध्ये खटपट करत होता की मगराने माझा पाय सोडावा.
आता त्यांच्यातली मुख्य राणी होती, ती म्हणली नातवंडांना भूक लागली असेल, जाऊ द्या घरी. नंतर म्हणले किती दिवस झाले ह्यांना ओढतोय, हे काय बाहेर येत नाही. पोरांना भूक लागली असेल, सुनांना भूक लागली असेल, जा तुम्ही घरी, तुमचा तुम्ही परपंच बघा. आणि ज्या बाकीच्या राण्या होत्या म्हणले आता आपला मालक तर जाणारच आहे, ह्यांना कोण सोडवणार आहे, हे काय सुटू शकत नाही, त्यांच्याबरोबर आपल्याला बी जाया लागल, चला माघारी. सर्व सोडून गेले. मग गजेंद्र नावाच्या हत्तीला वाईट वाटलं, मी ह्यांच्यासाठी एवढं केलं आणि शेवटच्या क्षणाला हे मला सोडून गेले. माझ्या वेळ प्रसंग आला तर ह्यांनी कुणी जाणलं नाही. वाईट वाटलं गजेंद्राला, खूप वाईट वाटलं. आपल्या प्रपंचातही तसंच असतं बरं का. आपण ज्यांच्यासाठी जीव वाळून टाकतो ना, ती माणसं सुद्धा आपल्याला सोडून जातात. ही एक संसार प्रपंचातील खूप मोठी शोकांतिका आहे बरं का. ज्यांच्यासाठी आपण सारं करून ठेवतो, पण आपल्या प्रसंग आल्याच्या नंतर ना ते आपल्याला विचारत सुद्धा नाहीत, कारण त्यांना दुसरी मिळलेली असते. हा एक आयुष्यातील लय मोठी शोकांतिका असते. आणि मग गजेंद्र नावाच्या हत्तीना आता कुणाला हाक मारावी? हारी हारी हरीला हाक मारली. आणि कोण होईल जो ब्रह्मांड चालक, कोण होईल जो ब्रह्मांड चालक, आपण पे देईल माझे हाके, हाके आपण पे देईल माझे हाके. माझ्या हाकेला हो कोण देईल? कोण ह्या ब्रह्मांडाचा चालक आहे? कोण आहे ह्या विश्वाचा चालक? त्यांनी यावं आणि माझा बचाव करावा, मला या संकटातून वाचवावा. आता मला कोणी वाचवणार नाही. आणि मग देव जेवायला बसले होते, लक्ष्मी मातेने जेवायला वाढलं होतं. घास उचलला तेवढ्यात गजेंद्राची हाक देवाच्या कानावर पडली. कानावर पडल्यावर लक्ष्मी म्हणली, नुसतं असं केलं, विचारायचं बी नाही लक्ष्मीला सुचलं, फक्त असं केलं. लक्ष्मीपाशी देव हा म्हणले आणि ती म्हणायला तर हत्तीपाशी आले, लक्षात घ्या. आणि मग हत्तीने काय केलं, सरोवरातील एक कमळ भगवंताच्या दिशेने फेकलं आणि देव आले आणि हत्तीला सोडवलं. सोडवल्यावर मगर म्हणला, देवा मला बी माझा बी उद्धार करा, मला बी मुक्ती पाहिजे, मला बी घेऊन चला. देव म्हणले, मगरा तुला कशासाठी न्यायचं, तू तर माझ्या भक्ताला त्रास दिलास, आता तुझा उद्धार मी का करायचा?
मग आहे ना मगर म्हणला, देवा मी जर ह्या हत्तीचा पाय नसता पकडला तर तुम्ही आला असता का आणि ह्यानी हाक मारली असती का? अहो तुम्हीच तर लिहून ठेवलंय, हरिप्राप्तीशी उपाय धरावे संतांचे ते पाय. मग मी जर संतांचे पाय नसते धरले तर तुम्ही आला असता का? तुम्ही आला असता का फक्त सांगा. तुमच्या भक्ताला त्रास झाला म्हणून तुम्ही आला, आणि तुमचं तोंड पाहिल्यावर कुणाचं वाटुळं होतं व? नाही खरं सांगा, तुमचं तोंड पाहिल्याच्या नंतर ना तुमचं दर्शन झाले अहो, कुणाचं वाटुळं होतं तेवढं सांगा. देवाने मनात विचार केला, माझं तोंड बघितल्यावर कुणाचं वाटुळं नाही होत, नाही होत. मग आता तुझा बी उद्धार केला पाहिजे. देवा म्हणला, मला जर इथं खाली ठेवलं ना, मगर म्हणला मला जर खाली ठेवलं ना तर मी साऱ्यांना ओरडून सांगेल, देवाचं भजन करू नका, देवाचं नामस्मरण करू नका, देवाचं तोंड सुद्धा बघू नका. देवाचं तोंड बघितल्यावर कुणाचं चांगलं होत नाही असं मी खाली बसून पाण्यात बसून सर्व्याला सांगेल. देव म्हणला, हे रिकामे बिया खाली ठेवणं चुकीचं आहे, चल बाबा. हत्तीचा उद्धार झाला तसा मगराचाही झाला. मला एकच सांगायचंय, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे. तुम्ही जर हरीच्या रंगामध्ये रंगून नाचला, सारं दुःख विसरला तर काय होईल, तुम्ही त्या देवाचे व्हाल. आणि एकदा का देवाचे झाले मग देव आपला ना आपण देवाचे. लक्षात घ्या, द्रौपदीने धावा केला त्यावेळेस भगवंत धावून आले, लक्षात घ्या. पण त्या द्रौपदीने स्वतःला देवाला वाहिलं होतं, मी तुझी आणि तू माझा, ह्या शरीराचं काय करायचं तू ठरव बस. म्हणून भगवंताचे व्हा, लक्षात घ्या. ज्यावेळेस तुमच्यावर कुठलं संकट येईल ना त्यावेळेस तुमच्या डोळ्यात पहिल्यांदा पाणी येणार नाही. ज्याशी समर्थाचा शिक्का धाक पडे ब्रह्मादिका. म्हणून काय काय माणसं म्हणतात आमच्या मनाची माळ आहे, आमच्या मनाची माळ आहे. अरे गुरु करा आणि गुरुच्या नावाने हे मंगळसूत्र गळ्यात घाला. त्याच्या नावाचं जर मंगळसूत्र तुमच्या गळ्यात असेल ना त्याला आपली काळजी आहे, लक्षात घ्या. त्याला आपली काळजी आहे. उद्या दुनिया त्याला बोलणार आहे, अरे देवा तुझ्या नावाचंही घातलं होतं त्यांनी, तू का नाही त्याची चिंता वाहिलीस? देवाला चिंता पडणार आहे, लक्षात घ्या. काय काय माणसं म्हणतात माझ्या मनाची माळ आहे, आम्ही मनाने माळ देवाचं ही करतो, मनाने म्हणजे पाळतो. अरे मनाची माळ आहे, पण ही गुरुच आहे आणि ही गुरुने आपल्या गळ्यात बांधलेलं असतं. गुरु आपली आणि देवाची गाठ घालून देत असतात, लक्षात घ्या. जसं लग्नामध्ये बामण मध्यस्थी असतो, तसं देवाची आणि आपली गाठ घालण्यासाठी गुरु मध्यस्थी असतात. म्हणून गुरु हे मंगळसूत्र देवाच्या नावाने आपल्या गळ्यात टाकतात. जा आजपासनं देवाचा तू, देव तुझा आणि तू देवाचा, ही देवाच्या नावाचं मंगळसूत्र आहे, लक्षात घ्या. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात निवाराया. ज्यावेळेस तुमच्यावर काय संकट येतं ना, त्यावेळेस त्याला पहिल्यांदा कोडं पडत असतं. म्हणून कुठलंही काय करायचं झालं ना तरी देवाला हात जोडत जा, देवाला मनापासनं बोलत जा देवाशी. तुम्ही श्रद्धा ठेवा, मी म्हणत नाही अंधश्रद्धा. अरे देवाला मान्य काय अंधश्रद्धा नाही. अनेक साधू संतांची उदाहरणं आहेत, अनेक ऋषीमुनींची उदाहरणं आहेत. तुम्हाला एवढा आता माझा स्वतःचा अनुभव सांगायचा आलं, मला ज्यावेळेस ॲसिडिटी होते, काय होतं, त्यावेळेस मी जर औषध घ्यायला गेले ना तर मला दुसराच त्रास व्हायला जातो. त्यापेक्षा आयुर्वेदिक घरगुती उपाय मला महत्वाचे ठरतात. ॲसिडिटी झाल्यात पाण्यात लवंग टाकायच्या आणि ते लवंग खायच्या अनुषा पोटी, ठीक. पण जर केमिकलयुक्त जर काय खायला गेले किंवा घ्यायला गेले औषधं वगैरे, तर मला दुसराच त्रास सुरुवात होतो. म्हणजे आमचं शरीर आम्ही देवाला वाहून टाकलेलं आहे, लक्षात घ्या. आता ह्याच्यावर ताबा फक्त देवाचाच, कुणाचा राहिला नाही. आणि जर असल तर त्यांनी सांगा मीच तुझा देव आहे, त्यालाच, बाकी कुणाचा माझा संबंध आहे. कळून चुकलं, कळो येईल अंतकाळी प्राण प्रयाणाच्या वेळी. आम्ही आमच्या देवाला कधीच वाहिलं नाही. आता जगलो काय मरलो आम्हाला फरक पडत नाही. तुझं आहे, तू कधी बी उचलून घेऊन जा. म्हणून भोग तो न घडे संचिता वाचून मना.
ते असतो मला
आपले शरीर, आपले जे आयुष्यात काय घडतं ना ते आपल्या संचिताचे भोग असतात. म्हणून या मनी मानू नये खेदू, मनावा गोविंद वेळोवेळा. काय दुःख करत बसता? सुख दुःख त्याच्या चरणावर एकदा समर्पित केली ना, बस तू आमचा ना आम्ही तुझे, तुला योग्य वाटेल ती कर. म्हणून देवाशी नातं जोडा. ही भारतीय मायभूमी आहे, लक्षात घ्या. ती हिंदू संस्कृती आहे, आपल्याला सांगते 33 कोटी देव या मायभूमीमध्ये, म्हणजे प्रत्येक चराचरामध्ये देवाचं वास्तव्य आहे. तुम्ही कोणत्याही देवाची मनापासून सेवा करा, भक्ती करा, मारुतीची करा, दत्ताची करा, पांडुरंगाची करा, शंभो शंकराची करा, पार्वतीची करा, जगदंबेची करा, सर्व ठिकाणी तोच व्यापलेला आहे. ही हिंदू संस्कृतीमध्ये चराचरामध्ये देव वसलेला आहे. जसं प्रल्हादाला विचारलं, ह्या खांबामध्ये तुझा नारायण आहे का? म्हणला तो चराचरामध्ये, मग ह्या खांबामध्ये का नसेल? असणारच. स्तंभी नारायण प्रगटले, खांबावरील लाथ मारिता दुर्जन, स्तंभी नारायण प्रगटले. खांबातून ऋषी भगवंत प्रगट झाले आणि हिरण्यकश्यपूला वध वर होता की मला स्थळात मरण नाही, म्हणजे जमिनीवर मरण नाही, मला आकाशात मरण नाही, मला देवाने 12 महिन्यांचे 12 आहेत ऋतू, त्याच्यामध्ये मरण नाही. बरं आता शिवाय मला दिवसा मरण नाही, मला रात्री मरण नाही. मग देवाने काय केलं, दिवस मावळताना प्रगट झाले होते. मग हिरण्यकश्यपूला म्हणले, सांग हो मला घरात मरण नाही, मला घराच्या बाहेर मरण नाही, आता सांग दिवस आहे का रात्र आहे? दिवस मावळतीला गेलेला आहे, दिवस नाही रात्र नाही. बर त्याला असा गुडघ्यावर घेतला, उंबऱ्यात देवाने उंबऱ्यावर पाय ठेवला, उंबऱ्यावर चौकटीतल्या उंबऱ्यावर, आणि त्याला असा आडवा केला आणि सांगितलं, तू भूमीवर आहे का आकाशात आहे? म्हणला तुमच्या गुडघ्यावर आहे. बर तू घरात आहे का घराच्या बाहेर आहे? मी चौकटीत उभा आहे म्हणला, चौकटीत आडवा आहे. बर बर देवाने तयार केलेल्या ऋतूपैकी त्यातला कोणता ऋतू आहे का? त्याच्यासाठी देवाने अधिक मासाची योजना केली. म्हणला त्यात बी नाही, अधिक मास आहे, अधिक मास आहे. मग तू ह्या वरदान दिलेल्या कॅटेगरीत बसतोय का?
आता तुझी सुटका होईल का? माझ्या भक्ताला लय त्रास दिला, उकळत्या तेलाच्या कढईमध्ये टाकलं, सापाच्या खोलीत ढकललंस, हा पिसाळलेल्या हत्तीच्या पायाखाली दिलंस, हा काय काय उपद्रव केलं माझ्या भक्ताभोवती. आता तुझी सुटका करावी का?
काय सारखे ते घरी गाड्या
आता तुझी दया करावी का? तुझी आता दया करायची तर तुला पोटच्या मुलाची दया आली नाही का? तर तू माझं नाव घेतोय, नारायण नारायण म्हणतोय. हा आता तुझी दया करावी का?
आहे दुसरा एक.
आणि हिरण्यकश्यपूच नृसिंह भगवंताने हा फोट फाडलं हिरण्यकश्यपूच, आणि हिरण्यकश्यपू गतप्राण झाला.
बसून पाताळ.
पण नृसिंह भगवंताचं रूप पाहून लक्ष्मी माता बी घाबरल्या. मग सर्वांनी प्रल्हादालाच विनंती केली, प्रल्हादा तू देवाचा भक्त आहेस, तू जर स्तुती केली तर देव शांत होतील, नाही तर आम्ही सर्व भेलोलो नृसिंह भगवंताच्या रूपाला, आता तूच शांत करू शकतोस देवाला. आणि मग देवाने आपला पांचजन्य शंख जो असतो तो प्रल्हादाच्या गालाला लावला इकडून इकडून, आणि मग प्रल्हादाने स्तुती केली भगवंताची, तेव्हा देव शांत झाला. ज्यावेळेस भक्ताला कोणी त्रास देत असतो ना त्यावेळेस देवाला तो सहन होत नाही, लक्षात घ्या. म्हणून भगवंताच्या भक्ताला त्रास देण्याआधी हजार वेळा विचार करा. जय जय रामकृष्ण हरी.
काय असतं ना.